नमस्कार मित्रांनो, सध्या मागेल त्याला सोलर पंप या योजनेमध्ये सात आठ कंपनी आलेल्या आहे मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये बरेच जण आता कन्फ्युज आहे की बाबा सर, याच्यामध्ये शक्ती कंपनी आलेली आहे का? ह्या ज्या कंपनी मित्रांनो ते दाखवलेल्या बघा, ह्या कंपन्या एवढ्या आलेल्या आहे आणि याच्यामध्ये एक साई शक्ती नावाची कंपनी. बरेच जण असे कन्फ्युजनमध्ये आहे सध्या की बाबा शक्ती कंपनी आणि ही कंपनी एकच आहे का? तर मित्रांनो, ह्या दोन्ही कंपन्या अलग अलग आहे आणि शक्ती सोलर वेगळी आहे आणि साई शक्ती वेगळी आहे मित्रांनो. दोन्ही एक नाही आहे, दोन्ही कंपनी डिफरन्स आहे, म्हणजे अलग अलग आहे, वेगळे आहे. त्यामुळं तुम्हाला जर योग्य वाटत असली तुम्ही निवड करू शकता, परंतु ही कंपनी आणि ती कंपनी दोन्ही वेगवेगळे आहे मित्रांनो. साई शक्ती आणि शक्ती वेगळी आहे, त्यामुळं निवड करत असताना व्यवस्थित करा मित्रांनो. बऱ्याच जणांकडून चुका व्हायला लागल्या. आणि ह्या ज्या कंपनी मित्रांनो जर तुमच्या एरियात बसवलेल्या असेल, साई शक्ती जरी तुमच्या एरियात बसवलेली असली, चांगली असेल तर नक्कीच कमेंट करा मित्रांनो आणि शेतकऱ्याला आपण निवड करायला सांगू. परंतु काय माहिती आहे का, बऱ्याच जणांना माहीत नसतं नेमकं. आता मला सुद्धा माहीत नाही ही कंपनी नेमकी कशी आहे. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये एक आणखीन गोल्डी आहे मित्रांनो. गोल्डी आमच्या एरियात बसवलेली आहे, एकदम चांगल्या क्वालिटीचं मटेरियल आहे मित्रांनो. आणि सर्व्हिसच्या बाबतीत तर आणखीन त्याला काही प्रॉब्लेम नाही आला आमच्या इकडे जे बसवले त्याला. जर आला तर सर्व्हिस कशी देते त्याच्याबद्दल सुद्धा मी याच्यावर एक व्हिडिओ बनवणार मित्रांनो. तर तुम्हाला जर याच्यामध्ये बाकी कंपन्या आणखीन माहीत असेल मित्रांनो, तुमच्या माहितीनुसार किंवा तुमच्या एरियात बसवलेले असेल, चांगलं मटेरियल असेल तर तुम्ही निवड करू शकता. जर नसेल तर थांबा मित्रांनो, चांगल्या कंपन्या पण आता येतच चालणार आहे इथून पुढं. रात्री जी के पण आली होती मित्रांनो, सकाळी पण जी के होती बराच वेळ. आता जी के काही भागामध्ये सर्व्हिस चांगली देत नाही, बऱ्याच जणांचं असं कमेंट असतात किंवा सर आमच्या इकडे येत नाही मटेरियल लवकर नाही. आमच्या एरियामध्ये जी केची सर्व्हिस चांगली आहे आणि मटेरियल सुद्धा लवकर देते. त्या गोष्टीमुळे आम्ही कस्टमरला सांगतो किंवा आमच्या शेतकऱ्यांना सांगतो की बाबा निवड करा म्हणून. बाकीच्या पण कंपन्या चांगल्या आहे, परंतु आपल्या आपल्या एरियानुसार असतं, कोणती कंपनी कुठं चांगली काम करते डीलरवर डिपेंड असतं. त्यामुळं कंपनी आपल्या एरियात जी असेल मित्रांनो ती निवडा. धन्यवाद.